मागूनच यायचं मला.
बोल. काय परमेश्वरा, काही उपयोग नाही. लेख सुना सगळ्या असून काही कामाच्या नाही. सकाळ धरून आता चार वाजायला आले, तुकड्याचा तपास नाही. काय कसं जीवन जागावा, कष्ट करून करून मरायला लागलो. काही खरं नाही जीवनात. कष्ट करतोय, टायमाला तुकडा नाही. कशासाठी करू मी काय, कशासाठी हे करू देवा, कसं जगू मी, का अवघड आहे माझं.
राम राम मामा.
राम राम.
मामाला चिंता कधी बसली?
काय करणार, कष्ट करून करून मरायला लागलो, तुकड्याचा तपास नाही. काय केलं पाहिजे मग काय तर.
म्हणजे रोजच असं आहे का तुमचे?
म्हातारपण कोतारपण म्हणतात ते सगळं सारखंच आहे भाऊ, काही फरक नाही.
काय भाऊ माणसाला असं कळलं असं हे असली लेखन चुना हे पाची दिवस खालास करून टाकली असती.
अरे काय सगळं असून काय काय कामाचे.
हा काय कामाची ती? तुकडाच नाही म्हणला तुम्हाला या टायमाला. आणि काम तर लई करता वाटतं तुम्ही.
कामाला आताशी येऊन बसलो इथं, सकाळ धरून दम नाही कामाला. अवघड आहे देवा,
काय नाराज नका हो तुम्ही. मी आता बहिणीला फोन लावतो, बोलून घेतो, त्यांना नीट समजून सांगतो. ऐकलं ठीक, नाही तर तुम्हाला घेऊन जातो मग माझ्याकडे.
बघा
हां काय उपयोग असला म्हणजे, आहे का नाही?
अवघड आहे, जगणंच कठीण आहे बाबा. हा
हॅलो, हा कुठे राखा तू? रानात वय. बरं ये लवकर ये. काय नाही थोडं काम आहे तुझ्याकडे, आत्ता चालू आहे एवढ्यात मी. तुमचं केळीचं बाग आहे ना, त्या बागापाशी बसलोय येऊन. बरं बरं ये ये येते म्हणजे पाचच मिनिटात. मग चिया पाणी नाही दिलं काही?
सकाळी चहा पिऊन फक्त आलेलो आहे,
काय राव, पावणे चार वाजायला चियावर तुम्ही.
काय रे,
नाश्ता पाणी तर लांब.
काय झालं?
काय झालं म्हणून काय विचार दिला का? अरे आपल्याला बी ही ह्यो टाईम येणार आहे.
काय झालं टायमाला?
आणि आपल्या घरचे असले,
अरे ही म्हातारा सकाळी सात वाजता चहा पिऊन आलाय, तसं इकडंच बसलाय.
आपल्या घरचे अशी वागणूक होते, असे संस्कार दिले का तुला आम्ही?
अरे दिवस चहावर कुठं इतका वेळ दम निघत का?
हा सासरा
आता चार वाजायला आले.
आपण तुम्हाला काय घर दिसत नव्हतं वय? इथं बसायचं कळालं आतापर्यंत चार वाजेपर्यंत बाक.
अरे पण इथं काम कोण करायचं का? का आताशी कामातून येऊन जाऊ
शेणे
मग आम्ही काय बसलेले होते वय?
दे.
मला बी लय काम होतं.
सासरा बा सासरा बापाप्रमाणे असतो.
घाबरा तू नको सांगू, तू किती माझ्या बापाला जपी मला माहितीये.
हा तू गप आहे, तू नको सांग. पुन्हा मार आहे बाप तुझ्या दारात.
उपाशी आले का म्हातारा विचार.
नाही नाही बाप तुझ्या दारात आला कधी म्हणलं काय जपत नाहीत म्हणून?
मग आता हे काय मी उपाशी काय तेव्हा?
तू आहे बघ सासऱ्याचं
अरे सकाळी सात वाजता चहा, नऊ वाजता जेव नाश्ता.
सांगितलं, सगळं सांगितलं त्यांनी मला. सकाळची भाकर संध्याकाळी त्यांना राहिल्यात काय दाडा राहिल्यात सकाळची भाकर संध्याकाळी वय झालं मग बा शिळी भाकर चावून का?
मग आता वय झालं, वय झालं. अरे तुझं वय नाही तरी तुझं दात पडल्यात तुझं.
हा कुणाचं वय जशी दात पडत काय?
मग
काय बोलती तू? जपत जावं म्हाताऱ्या माणसाला, अशी जपती.
जपते ना मी. मी काय म्हातारा असं वाऱ्यावर नाही सोडलेलं. काम सांगितलं की म्हातारा असं काम चुकारपणा करत.
काय चाललं अक्का?
बघा ना काय चाललंय.
हा
काय चाललंय बघा की आता काय चाललंय. म्हातारा
काय बाबा,
तुकडा नाही म्हाताऱ्याच्या पोटात सकाळ धरून,
सकाळी सात वाजल्यापासून येऊन बसले.
जीवनच अवघड आहे.
मग सकाळची भाकर नाही का?
सकाळ धरून नाही चियावर आले.
चहा दररोज चहा चार चार पाच
आणि आमची बहीण बघा आता आली
अहो पण पोर
पाच
चार वाजता भाकरी घेऊन आणि मलाच बोलती.
ए तू आलाय ना माझ्यासाठी आलाय ना, मग ग बस.
हा तुझ्यासाठी आला मग चांगला ऐकाय आलो का असला ऐकाय आलो बेगारण?
तू काय इच्छा मग काय मग काय बोलतो मला, काय
हा
अहो पोर
बोलतो मला? तू काय
काय बोल
हो
बघायला आहे का इथं?
बघा म्हातारा खोटं बोलते काय?
तीच काय मग खोटं नाही बोलत तर काय करते? सकाळ सात वाजल्यापासून येऊन बसलं म्हातारं.
त्यांचं ही केस काय उन्हाने नाही पिकले, वयाने पिकले बाई.
हा हा
अहो पोर पोर लई चांगली, तुम्ही पोरी नका नाव ठेवू.
हा
मग
पोर लय चांगली.
पोरगा चांगला, पोर चांगली, बुवा, किती चांगलं आहे यांचं. हा
या म्हाताऱ्याला थोडं जाडी
अरे यांना हाकून दिली पाहिजे असल्या लेकाला सोनाला जपत नाही
बाबा सगळं चांगलं आहे,
हा
म्हणल्यावर गुंठा नाही दिला पाहिजे तुम्हाला गुंठा.
कामधंद्याला मी कमी नाही, पण टायमाला तुकडा नाही तर करू काय मी?
ऊस टोळी लावली पाहिजे तुम्हाला ऊस टोळी.
आ कवा नाही तुकडा दिला, बिन खाल्या पिल्याचं जगलं काय?
एवढंच आमचं
हा
तुकडा देते पण टायमाला कुठे आहे?
टायमाला नाही म्हणजे मला काय नसतं, तुम्हाला तुकडा घालायचंच काम नाही.
सकाळचं जेवण सकाळचं जेवण दुपारी देते,
एवढे दहा चित्रपांचं बघायचं,
सगळं पास.
दुपारचं जेवण संध्याकाळी.
कोणी आलं गेलं बघायचं.
मग
म्हातारं काय आपलं घेत खोरण निघत दारेव दार, दुसरं काय करतंय म्हातारं?
आता या कडे ना थोडं काम करायचं, टायमाला आपल्या घरी जायचं, जेवायचं, यायचं. आता त्या पोरून तरी काय करायचं सांग ना.
मी सकाळी सात वाजल्यापासून वाट बघत आहे, म्हातारे च्या पिऊन आलंय आणि इथं येऊन झोपलंय केळीच्या झाडाखाली.
हम्म? हाय का?
आणि एवढी एवढी काळजी तू चार वाजता आली होय आता बघायला.
हा मग मला वाटलं गेला असं घरी. आता मी आता कुठं होते बाबा, किती लांब होते
तू घर घरी गेला असेल तू कुठून आली आता?
मी. इकडून आले खालच्या वावरातून, दुसऱ्या घरून आले होय मी.
लांब कुठून? खालच्या वावरातून आली.
हा, खुरपीत होते मी.
अरे पोटा पोटा पाण्यातून कहो घ्यायचं नाही कोणाला, दोन घास घालायचं त्याचा दुवा असतो चांगला.
तुम्ही समजून सांगा
मग का म्हातारा उपाशीच होते काय मी?
ए बाई,
टायमाला जेवण तरी निदान.
तू आता ह्या उतरवायला आमची आबरू घालाय निघले बुवा.
ए भाऊ, ए थांबतो बाई, एक काम कर, आता झालं ते गेलं बरं का, पण इथं पुढं काय करीत जा, त्या म्हाताऱ्याला भाकर टामा काम करतोय ना चांगलं.
दहा वाजता जेवतय म्हातार.
गावात
लोकांच्या म्हाताऱ्यांना चहा नसतो दहा वाजेपर्यंत. या म्हाताऱ्याला सात वाजता चहा, नऊ वाजता नाश्ता, दहा वाजता अकरा, दहा साडे दहा वाजता जेवण. म्हातारच सारखं घेत की खोरं की निघत.
आजच बघा ना, आता चार वाजून गेले तरी अजून जेवणाचा तपास नाही.
नाही वा वाजल्याच्या
अ मा म्हणजे माझी अशी याच्यात घालू नका. मी काय तुम्हाला उपाशी ठेवत नाही कधी.
आणि या कर आता तू कामा. हा आपलं आपण नव्हतो फाडके.
नीट बोल.
बोला
हा
गावात
उठ उठ,
होत काय
थोडं थोडं ऐका, थोडं ऐका,
हा उठा उठा
नाही नाही
हो थोडं थोडा थोड थोड
उठा, जातो घेऊन जाणार. काय उठा उठा, तुम्ही पण उठा, जा पळा त्या म्हाताऱ्याला घेऊन
आहे
तुला नाही ऊस टोळी लावली तिथून पुढे गुंठा नाही मामा यांच्या यांच्या नावा करायचा.
जा, दोघं बी सांभाळ. काय
मी आहे तुम्हाला काय करायची?
हा नका करू नका करू, जा जा
हे असली असली ही
आहे का?
जा. तू तर येऊच नको माझ्या दारात, तू तर लय नासकी आहे.
आईच्या पे आईच्या पिठावा आईच्या पिठावा बहिणीची धारा मग असं म्हातारा माणसं हाल करते काय?
हा तुला कळतं का काय? बहिणीची इथं आला आणि मग माया हा मला बोलत हा?
आईच्या पिठावर या हाणाच्या हाणाच्या वरून बोलायचं.
हा ते बाप समोर तुझा, जा जा जा.
म्हाता म्हातारा लावित नाही. हा हा आणि तुला गुंठा बी दे, तुला एक गुंठा बी नसतो भेटत.
हा नको लाव, जा. मी ए मी बी माझा बाप आणीन इकडं.
हा तुला गुंठा बी नाही द्यायला लावतो, काहीच नाही मिळणार.
हा मी बी आणीन माझा बाप.